नमस्कार सर्वांना. व्लॉग आहे संडेचा आणि सकाळी उठल्यानंतर जी रेग्युलरची कामं असतात, क्लिनिंग असते, कपडे असतात, ते सर्व झालेलं आहे. आणि आता सर्वात आधी मी ज्यूस घेते. थोडं आज संडे आहे त्याच्यामुळे ज्यूसला थोडं उशीर होतो आहे, तर इथे आवळ्याचा ज्यूस घेते. त्यासाठी ना मी 2 आवळे घेतलेले आहेत आणि ते बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. मिक्सरमधूनच मी काढणार आहे. थोडासा अगदी पुदिना घेतलेला आहे कलरसाठी आणि टेस्टसाठी, खूप छान लागतो. आणि एकदम छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे. सोबतच चिमूटभर असे जिरं घेतलेलं आहे आणि वरतून थोडंसं गूळ आणि चवीनुसार मीठ टाकले. पण इथे मी दाखवायला आणि टाकायलासुद्धा विसरली मी आज. कढीपत्त्याची 3-4 पानं घ्यायची आहेत आणि पाणी टाकलेलं आहे आणि मस्तपैकी त्याची पेस्ट बनवलेली आहे आणि गाळणीने गाळून काढलेलं आहे. एकदम इझी आहे, काही डिफिकल्ट नाही आहे.
मिक्सरमधून
काढण्याची आणि गाळण्याची प्रोसिजर आहे ती 2 वेळा केलेली आहे मी. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, वरतून थोडासा लिंबू पिळायचा, चटकदार टेस्ट लागते आणि हवाहवासा वाटतो हा ज्यूस. हे तर खरंच सांगते, आवळा ना माझ्याकडून खाल्ला जायचं नाही. मी लोणचं वगैरे बनवून खायची, पण असंच आवळा ऑफिसमध्ये घेऊन गेली तर अर्धा खायची आणि अर्धा फेकून दिला जायचा. पण हा ज्यूस घ्यायला लागल्यापासून माझा हेअरफॉल 100% कमी झालेला आहे आणि पोटही साफ होतं ह्याच्यामुळे. खूप गुणकारी आहे आवळ्याचा ज्यूस. म्हणजे तुम्हालाही मी दाखवते, कारण की तुमच्याकडून पण हे फॉलो होईल माझ्यासारखंच.
मग तर आता हे तर
नक्कीच आहे, आवळा आणल्यानंतर वेस्ट तर होणार नाही आहे. ज्यूस रेग्युलरचा पिल्यानंतर आपली हेल्थ पण चांगली राहील, स्किनसुद्धा चांगली राहील आणि केससुद्धा. आज ब्रेकफास्टमध्ये पुन्हा आहे हेल्दी नाश्ता, म्हणजेच मी ऑनियन उत्तप्पा बनवते आहे. माझ्या फ्रीजमध्ये रेग्युलर दिसणारी वस्तू म्हणजे इडलीचं बॅटर आहे, एनी टाईम रेडी असतं. तर ऑनियन बारीक बारीक कट केलेला आहे, तो मी स्प्रेड केलेला आहे डोस्यावरती आणि थोडी थोडी एकदम पोपट कलरची मिरची घेतलेली आहे, तीसुद्धा स्प्रेड केलेली आहे. आणि हा पहा ज्यूस घेते, एवढा आनंद घेत मी ज्यूस पिते ना तो विचारूच नका. ह्या ज्यूसची तर मी फॅन झालेली आहे जेव्हापासून हेअरफॉल कमी झाला आहे तेव्हापासून. तर माझा इथे डोसासुद्धा रेडी झालेला आहे. आणि संडे म्हटलं ना की निवांत असतं, पण निवांत कसलं काय, घड्याळाचा काटा अजिबात थांबत नाही. कारण की मला नाश्त्यासाठी सुद्धा घाई करावी लागली आणि नाश्ता झाला की लगेचच जेवणाची सुद्धा घाई करावी लागणार आहे, कारण की आज ना ह्यांची मीटिंग आहे सोसायटीची, त्यामुळे पूर्ण अर्धा दिवस तरी तिकडेच जाणार आहे त्यांचा. आणि मग दिवसभर जेवणामध्ये तर अर्धा वेळ जाणार, बाकीची चुटरपुटर जी आठवड्यासाठी लागणारी कामं आहेत तीसुद्धा कंप्लीट करायची आहेत आणि न दिसणारीसुद्धा कामं ती पडलेलीच असतात, ती काही आपल्यापासून चुकत नाही कधीच कोणाची.
कोणत्याही कॉम्प्लिमेंटची अपेक्षा न ठेवता मी ह्यांना नेहमीप्रमाणेच ब्रेकफास्ट दिलेला आहे आणि त्यांचं असतं असं खाणं आणि ते साईडला ठेवणं, काहीही न बोलणं, कसं झालं आहे काय झालं आहे, हां फक्त मी करतानाच माझी स्वतःचीच तारीफ करून घेते. आज जेवणामध्ये मी कारल्याची भाजी बनवते. तर नेहमीप्रमाणेच कारल्याची सुकी भाजी न बनवता मी जरा ग्रेव्हीची भाजी बनवते. त्यासाठी मी कारले पहिले कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे 4 भाग केलेले आहेत, जेणेकरून आतल्या ज्या बिया आहेत ना त्या व्यवस्थितपणे काढल्या जातील. आज मी एकच भाजी बनवणार आहे, त्यामुळे कारल्याची भाजी ही तर मला वाटत नाही की स्वर खाईल, पण ग्रेव्ही बनवली तर थोडीफार ग्रेव्ही खाता येईल त्याला, त्याच्यामुळे मी ग्रेव्हीवाली भाजी बनवते. तसं तर ती सुकी कांद्यामध्ये बनवतात ना ती तर अजिबात कडू होत नाही माझी भाजी, ती बनवतच असते नेहमी. पण म्हटलं आज संडे आहे, थोडा वेळ आहे, तर काहीतरी वेगळं काहीतरी बनवून बघूया, म्हणून मग मी ही भाजी बनवायला घेतली. त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं, एकदम थोडंसंच घेतलेलं आहे. लसणीच्या पाकळ्या 3-4 घेतलेल्या आहेत, एक मिरची घेतलेली आहे आणि 2 छोटे साईजचे कांदे घेतलेले आहेत. ह्यांचं सगळं कटिंग करून झालेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकले थोडंसं आणि भाजका मसाला म्हणजेच सगळे मसाले म्हणजे कांदा आणि जे खोबरं वगैरे ते भाजून घेणार आहे. त्याआधी ना जे कट केलेले कारले आहेत त्यांच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून साईडला करून ठेवणार आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होईल. पण सर्वात आधी मी ना खोबरं भाजून घेतलेलं आहे तेलामध्येच, कारण की माझ्या मिक्सरमध्ये तुकडे तुकडे अख्खे अख्खे राहतील जर एकत्र वाटायला गेली तर, म्हणून मी खोबऱ्याचं पहिलं मिश्रण मिक्सरला लावून घेणार. त्याच्यानंतर मग सगळं मिश्रण जे कट केलेलं आहे मिरची, आपली लसूण आणि कांदा वगैरे सर्व मी थोडंसं तेल टाकून ना फ्राय करून घेतलेलं आहे कलर चेंज होईपर्यंत. कांदासुद्धा इथे माझा भाजून झालेला आहे आणि आता त्याला थंड झाल्यानंतरच मी मिक्सरमधून वाटून घेणार. तोपर्यंत आता मी खीर बनवते. आणि इथे ना मी जे छोटे पातेले आहेत ना स्टीलचे आहेत ते मी कॉम्बो पॅकच घेतलेले आहे डीमार्टमधून. आज वापरायला घेईल, उद्या वापरायला घेईल, आज असं ठरवत ठरवत फायनली मी आज वापरायला घेतले. आणि त्याच्यामध्ये मी पहिलं गोडाचाच पदार्थ बनवते, म्हणजे शेवयाची खीर बनवते. त्यासाठी मी तूप आधी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शेव आता मी मस्तपैकी तुपामध्ये परतवून घेणार. मी अशा स्टीलच्या पातेल्यांमध्ये ना काही फोडणी किंवा काही बनवायला ना घाबरते, कारण की ते फटकन गरम होतात आणि करपून जातात ना, म्हणून तर मी खूप एकदम लक्ष देऊन इथे फ्राय करत होती शेवया तुपामध्ये, कारण की लागू नये म्हणून. एखादं जरी थोडाफार जरी शेवया काळपट झाला किंवा लागला तर पूर्ण अख्खी माझी पूर्ण खीर खराब होऊन जाईल. तर ते शेवया झालेले मस्तपैकी तुपामध्ये फ्राय करून, तर मी दूध पण ॲड केलं आणि थोडं चारोळी वरतून टाकलं. चारोळी मी फ्राय करणार नाही आहे. तर साईडला खीर चांगली मस्तपैकी बॉईल होते, म्हणजे उकळली जाईल तोपर्यंत मी वाटण करून घेते. साधंसंच वाटण करून घेणार आहे, बाकी त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे काही टाकणार नाही आहे. बघा इथे बाजूलाच खिरीचं ना दूध थोडंफार उकळलं गेलं आहे, तर मी वरतून थोडीशी केसर टाकली आणि चवीनुसार थोडीशी साखर टाकली. खीर काय मी जास्त गोड बनवत नाही आणि नेहमीप्रमाणेच माझे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपामध्ये फ्राय करून मी त्याच्या खिरीमध्ये ॲड केलेले आहेत. थोडीशी उकळी आली की लगेचच वेलची पावडर टाकलेली आहे आणि खीर माझी रेडीसुद्धा झाली इथे.
आणि कितीही झटपट
होणारी ही खीर आहे ना, खायलासुद्धा खूप छान लागते, घरामध्ये आवडते सर्वांना. तर आता इथे मी फोडणी देऊन घेते. वाटण झालेलं आहे माझं. तेलामध्ये जिरं आणि हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर मी कढीपत्ता तडतडून झाल्यानंतर थोडासा लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिर्च टाकलेली आहे, म्हणजे कलर छान येईल. टोमॅटो थोडासा घेतलेला आहे, बारीकच आहे एक टोमॅटो, बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी हळद टाकली आहे कारण की टोमॅटो लवकर नरम होईल म्हणून. ग्रेव्हीवाले कारले आहे ते निवांतामध्येच मी बनवते. तर आज माझा निवांत वेळ आहे, तर म्हटलं कारली हेल्दीसुद्धा आहे शरीरासाठी, तर बनवूया. तसं तर माझ्या आठवड्याला कारली असतातच, पण सध्या 2 आठवडे मी आणलीच नाही आहेत. तर थोडंसं वाटणसुद्धा मी ॲड केले टोमॅटो नरम झाल्यानंतर. आत्ता मसाले, सुके मसाले, थोडासा लाल तिखट घेतलेला आहे, हळद आणि धने पावडर सगळं मिक्स करून घेतणार आहे. मसाले आहेत ते तेलामध्येच फ्राय करताना थोडे ड्राय झाले, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. त्या ग्रेव्हीमध्ये एक एक करून मी कारले सोडणार आहे आणि पाहिजे तेवढं पाणी मी ॲड करणार आहे, कारण की कारले मी वाफवून घेतले नाही आहे, त्याच्यामुळे आता ह्या ग्रेव्हीमध्येच त्यांना शिजायचं आहे. मीठ हे मी नंतर टाकणार आहे, फक्त झाकण ठेवून मी आता ह्यांना व्यवस्थितपणे स्लो गॅसवरती वाफवून घेणार आहे. आता इथे मी मटरचे कटलेट बनवत आहे. त्यासाठी मी एकाच वाटीचं मेजरमेंट घेतलेले आहे. बघा, ही जी वाटी आहे त्याच वाटीने मी आपण जे पोहे बनवतो ना घरामध्ये, कांदे पोहे, ते घेतलेले आहेत आणि भाजकी डाळ घेतलेली आहे, चणा डाळ. ते दोघंही मस्तपैकी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि आज डाळ पुन्हा वेगळ्या पद्धतीत बनवते, म्हणजे मी डाळ उकडून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो, मिरची आणि थोडीशी हळद टाकून उकडून घेतलेली आहे. ती आता रवीने तिला घोटून घेते. इथे कारली पण चेक करते, मीठ टाकले चवीनुसार आणि कारले चेक केले तर थोडा वेळ लागणार आहे आणखीन, म्हणून 2-3 मिनटासाठी झाकण ठेवून आणखीन त्यांचं वाफ काढायला ठेवली. आणि इथे साईडला पॅनवरती जे भाजायला ठेवलेले पोहे आणि भाजकी डाळ तीसुद्धा क्रिस्पी झालेली आहे. आणि आता मी डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. त्याआधी ज्या शेगडीवरती मला फोडण्या द्यायच्या असतात ती पहिली मी खाली करून घेतली आणि जी आता वाफ काढायची आहे ती फक्त मी साईड म्हणजे कोपऱ्यात ढकलून ठेवली. म्हणजे 2 मिनटं जरा वाफ निघाली, 2-3 मिनटं ती तो गॅससुद्धा बंद होईल. ह्या डाळीला जरा मी आता वेगळ्या पद्धतीमध्ये फोडणी देते. म्हणजे सर्वात आधी मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेले मेथी, जिरं आणि मोहरी सगळं तडतडल्यानंतर हिंग टाकलेलं आहे आणि मग लसूण ठेचलेली टाकले. ते सर्व मिक्स केलं की नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि जी लाल मिरची आहे तीसुद्धा टाकले, थोडीशी हळद टाकलेली आहे.
डाळीमध्ये मी मूग आणि तूर मिक्स घेतलेली आहे डाळ आणि ह्याला मस्तपैकी फोडणी बसवली. आता फोडणी बसवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि थोडंसं चवीनुसार ना गूळ टाकणार आहे. मोस्टली मी डाळीमध्ये गूळ टाकत नाही, पण आज असा मूड झाला की गूळ थोडंसं टाकूया. पोहे आणि डाळसुद्धा मी साईडला काढलेली आहे आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून आता मी वाटाणे थोडे फ्राय करून घेणार आहे, फक्त 1-2 सेकंडसाठीच. त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा टाकून घेतलेली आहे. इथे कारल्याच्या भाजीमध्ये ना मी शेंगदाण्याचा कूट टाकायची विसरलेली, तर त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि 1 सेकंडसाठी फक्त वाफ काढून घेतलेली आहे. भाजी इथे रेडी झाली आहे. वरतून कोथिंबीर टाकून तिला आता झाकून ठेवणार, कारण की भाजी माझी साईडलाच आता रेडी होऊन गेलेली आहे. सोबतच डाळीलासुद्धा उकळी आलेली आहे, तिथेसुद्धा मी आता कोथिंबीर टाकून डाळसुद्धा साईडला करून ठेवणार. आता जे मिश्रण आहे जे पोहे आणि डाळीचं, त्याच्यामध्ये वाटाणे मिक्स करणार आणि जाडे भरडे असे मिक्सरला वाटून घेणार. फक्त मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, त्यामुळे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. किचनमधल्या असोत किंवा दुसरी कुठल्याही असोत, वस्तू काढल्या की लगेचच ताबडतोब मला त्या तसल्याच कंडिशनमध्ये जागच्या जागी ठेवायला आवडतात. हे पहा, मिक्सरवरचं जे कापड आहे ते फटकन तसं तसं मी लावून ठेवलं, कारण की ते मी इकडे गेलं तर तिकडेच राहून जातं. तर इथे मिक्सरमधून मी जाडं भरडं वाटणसुद्धा काढलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकले, थोडीशी हळद आणि धना पावडर, जिरे पावडर टाकलेले आहे आणि जास्तीत जास्त मेन हिरो आहे ते चाट मसाला. त्याच्यामध्ये चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, नसेल तर आमचूर पावडरसुद्धा टाकू शकतो. भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे आणि वरतून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पण इथे ना थोडंसं हाताने प्रेस करून घेण्याच्या आधी थोडंसं पाण्याचा हपका मारलेला, अगदी थोडासा, त्याच्यामुळे बाइंडिंग छान येते, पण माझं व्हिडिओमध्ये आलं नाही. वरतून मी काजू असं ॲडिशनल लावलेले आहेत. हराभरा कबाबला असतात काजू, तसेच मी म्हणजे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, नाही लावले तरी काय हरकत नाही आहे. तर असे मी कटलेट रेडी केले आणि ते शॅलो फ्राय करणार आहे. त्याच्यामुळे मी एक एक करून पॅनवरती आता अलटून पलटून शेकवून घेणार. सध्या मटरचं तर सीझन चालू आहे आणि स्वस्तसुद्धा आहेत भरपूर, तर मटरचे भरपूर भरपूर पदार्थ केले जातात. त्यांपैकी आता मी हे आज केलं आहे, नेक्स्ट टाईमला काय माहीत नाही काय करेन. तर इथे मी आता रायता बनवून घेते, बुंदी रायता बनवते, पण त्यासोबतच ना मी थोडेसे मूगसुद्धा उकडून घेतलेले आहेत. सर्वात आधी मी दह्यामध्ये मीठ आणि थोडी साखर टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बुंदी भिजवलेली आणि थोडेसे मूग आहेत उकडलेले, आणि ही बुंदी रायता खूप छान लागते. जे मुगाचे अख्खे अख्खे दाणे येतात ते छानच लागतात, टेस्टी लागतात, काहीतरी वेगळं. कोथिंबीर टाकले वरतून आणि थोडंसं मी लाल तिखट आहे तो स्प्रिंकल करणार आहे. रायता एकदम झटकेपट रेडी झालेला आहे. चपातीचं साईड बाय मी पीठच मळून ठेवलेलं. आज गव्हाच्या चपात्या आहेत, तर इथे माझी चपात्यासुद्धा लाटायला सुरुवात झालेली आहे. आणि मोजून 5-7 चपात्या करायच्यात, कारण की संध्याकाळसाठी भाकरी असणार आहे. आज ना मी चपातीला तेल लावणार नाही, म्हणजे असं सुट्टीचा दिवस वगैरे असेल आणि जर घरामध्ये चपाती बनली असेल ना तर मी त्याला तेल नाही लावत, म्हणजे अशी रोटीसारखं अशी सुकीच चपाती ठेवते. तर इथे माझं दुपारचं जेवण एकदम झटकेपट रेडी झालेलं आहे. पहा इथे भात आहे आणि भाताला असंच कोरडं ठेवायचं नसतं म्हणून मी वरतून थोडीशी डाळ टाकलेली आहे आणि इथे डाळ रेडी आहे, खीरसुद्धा रेडी झालेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे जेवणाचं कोणतेही पदार्थ बनवले तरी पण मला ते ताट सजवायला खूप आवडतं. कारल्याची भाजी आहे, चपाती आहे आणि हराभरा कबाब म्हणजेच मटर कटलेट आहे. माझं आज दुपारचं जेवण रेडी झालेलं आहे. कामे आहेत ना ती आपली कधीच संपत नाही, म्हणजे माझी तरी अजिबात संपत नाही. एक सुट्टी असते तिचा कसा मी पुरेपूर वापर करायचा ते मी तेच ठरवत असते. तर भांडी वगैरे दुपारची जेवण झाल्यानंतर आवरून, किचन आवरून मग मी थोडा वेळ बसली, कारण की मला एडिटिंग करायची होती. आणि मग संध्याकाळ झाली. मग चहा तर मी टी लवर नाही आहे, पण मी चहा थोडासा घेतला कारण की थोडीशी एनर्जी आणायची होती. हे पुढ्यामध्ये जे काम आहे ना ते करायचे, म्हणजे लाडू बनवायचे आहेत मला डिंकाचे, त्याचबरोबर मला ड्रायफ्रूट्सचे सुद्धा बनवायचे आहेत आणि मेथीचे सुद्धा बनवायचे आहेत. पण आता पॉसिबल टायमावरती होतं आहे की नाही, कारण की शूटिंग आहे त्याच्यामुळे. जर शूटिंग नसतं तर मग मी पटापट हे सर्व करूनही घेतलं असतं, पण शूटिंगमुळे जर थोडा एक्स्ट्राचा वेळ लागतोच, त्याच्यामुळे मग मी आता सर्वात आधी डिंकाचे लाडू करायला घेतले. त्याआधी मी खसखस आहे ना ती रोस्ट करून घेतले विदाऊट तुपाची. आणि आता हे जे तूप आहे ना ते प्लास्टिकच्या बरणीमध्ये आहे, तर ते मी काचेच्या बरणीमध्ये आता ओतून ठेवणार आहे हे सर्व झाल्यानंतर. पण त्याआधी मी आता थोड्या बाऊलमध्ये ना तूप हवं आहे तेवढं काढून घेते, म्हणजे सारखा सारखा डब्बा नाचवायला नको, जर हात बीत लागला तर पूर्ण तूप उलटी होऊन पलटी होऊन जाईल त्याच्यामुळे. तर खसखस माझी रोस्ट करून झालेली आहे, तर मी वाटीमध्ये काढून घेतले आणि आता थोडंसं ब्रेक घेऊन मी चहा घेते मस्तपैकी. बसून घेत नाही आहे कारण की तेवढा बसून घेण्या इतपत पण माझ्याकडे वेळ नाही आहे. कामं पटापट आवरायची आहेत, त्याच्यानंतर बाकीचीसुद्धा कामं लाईनीमध्ये उभीच आहेत माझ्याकडे. तर इथे सर्वात आधी मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे, अंदाजे घेतलेलं आहे आणि आता मला डिंक तळून घ्यायचे आहेत. ते इथे मी डिंकाचं 100 ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे. डिंक अगदी थोडेसे वाटत आहेत ते पाकीटमध्ये, पण फुलल्यानंतर ते साबुदांदूळसारखे एकदम अगदी मोठे होऊन जातात. तर आणि आपल्या शरीराला, कमरेला वगैरे भरपूर उपयुक्त असे डिंकाचे लाडू आहेत. मिठाईच्या दुकानामध्ये गेलं तर खरोखर डिंकाचे लाडू मिळतात, पण ते खूप कॉस्टली असतात आणि मी नेहमीप्रमाणेच म्हणते की ते खरोखर म्हणजे एवढे आपले घरामध्ये बनवतो तशी टेस्ट तर नसतेच नसते. त्यामुळे मी बेस्ट असते की घरामध्येच ट्राय करते. ज्या गोष्टी मला पॉसिबल आहेत ना त्या मी घरामध्येच बनवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आपल्याला पौष्टिक सगळं आपल्या हाताने बनवलेलं पोटामध्ये जाईल. आणि हे लाडू स्वरलासुद्धा खूप आवडले, ह्यांचा तर प्रश्नच नाही आहे.
त्यामुळे मी थोडे थोडेच बनवते, कारण की मग 8-10 दिवसांनी मग परत एकदा राऊंड होऊन जातो. तर इथे डिंक असे बोलत बोलत माझे तळूनसुद्धा झालेले आहेत. म्हणजे जर मी आता डिंकाचे बनवले तर नंतरला मेथी किंवा नाचणी नाहीतर ओट्सचे वगैरे असे मिक्स करतच असते. पण ड्रायफ्रूट्सचे आहेत ना ते मी लाडू करतेच करते, कारण की स्वरला भयंकर आवडतात हे लाडू. तर डिंकाच्या लाडूमध्ये मी ड्रायफ्रूट्स घेते, त्याच्यामध्ये अंदाज कोणत्याही एक वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे फक्त. आणि आता इथे चपाती शेकवायचं आहे, त्याच्याने मी आता डिंक सगळे स्मॅश करून घेते. मिक्सरला वगैरे काही लावणार नाही आहे. जर का मिक्सरला लावले ना तर अर्धा डिंक तो मिक्सरला चिटकून जातो, त्याच्यामुळे हे सोयीस्कर आहे की ह्याच्यानेच आपण क्रश करून घ्यायचं.
आणि जो अख्खावाला
डिंक येतो कधी कधी मध्ये मध्ये लाडूमध्ये येतो आणि दिसतो ना, तो बघायलाही छान लागतो आणि खायला पण छान लागतो. तर इथे मी बदाम फ्राय करून घेतलेले, थोड्याशाच तुपामध्ये केलेला आहे आणि बदामला थोडा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे मी साईडला डिंक क्रश करून घेतले. आता इथे मी काजूसुद्धा एकाच वाटीच्या मेजरमेंटने घेतलेला आहे, काजूसुद्धा फ्राय झालेले आहेत. सुकं खोबरं आहे ते मी अंदाजे घेतलेले आहे, पण तीच वाटी समजा अंदाजावरती घ्यायचं. सुकं खोबरं जास्त झालं तरी पण काय वाया जाणार नाही आहे. त्याच्यामुळे मग मी त्याच जे तूप होतं ना कढईला लागलेलं त्याच्यामध्येच मी सुकं खोबरंसुद्धा हलकासा ब्राऊन कलर करून घेतलेला आहे. आणि आता परातीमध्ये डिंक काढलेले आहे, त्याच्यामध्येच मी सुकं खोबरंसुद्धा मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीलाच मी जे तूप घेतलेलं ते सर्व संपून गेलेलं. आता मी परत तूप घेते, कारण की थोडं जास्तीचंच घेते, कारण की मला ना गव्हाचं पीठ आहे ते एकदम भाजून घ्यायचे तुपामध्ये. तर इथे बघा पूर्ण अख्खी वाटी घेतलं नाही आहे मी, थोडंसं कमी आहे एक वाटीला ते गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे बाइंडिंग छान येते. तर हलकासा कलर चेंज झाला की ते काढायचं आहे. आता इथे पहा तुपामध्ये भाजून भाजून गव्हाचं पीठ एकदम ऑलरेडी ते ब्राऊन कलरच असतं, पण थोडासा डार्क कलर झालेला आहे. आणि आता ते सुद्धा मी त्या परातीमध्येच त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे, काढून घेणार आहे. आता फक्त कढईमध्ये मी गूळ वितळवून घेणार आहे. पण इथे माझी एक मिस्टेक झाली की मी पावडरचा गूळ घेतलेला आहे, ते घेऊ नका, कारण की जर तुम्हाला बनवायचे असतील तर जो खडा असतो ना गुळाचा तोच घ्यायचा, का त्याच्याने फटकन वळले जातात. ते ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि जाडे मोठे आहेत ना त्यांना असे सुरीने कट करून घेणार आहे, म्हणजे ते अख्खे अख्खेमध्ये लाडूमध्ये दिसतील ना ते बघायलाही छान वाटतील. तर इथे पहा माझा गूळ हा वितळतच नव्हता, थोडंसं पाणी ॲड करायचं, 1-2 चमचेच पाणी ॲड केलेलं आहे. तर जर का तो खडावाला गूळ असता ना तो पटकन मेल्ट झाला असता, हा तर काय विचित्रच गूळ होता, तो काय मेल्ट व्हायला मागतच नव्हता, कसाबसा तो मेल्ट करून घेतला, त्याच्यामुळे ना लाडू वळायला पण थोडा वेळ लागला. तर हे एकदम चुटकीसरशी लाडू वळले जातात.
मी ही गुळाची पावडर भरली कारण की कधी कढीमध्ये किंवा कधी डाळीमध्ये, आता आज दुपारी डाळ बनवली त्याच्यामध्ये लापसीमध्ये टाकायला मला इझी होईल. आणि मेन म्हणजे मखाणा जे गुळाचे मी बनवते ना स्वरसाठी तीळ टाकून, ते मखाणा ह्या गुळाच्या पावडरमध्ये खूप छान होतात. तर तिथे मी सुंठ पावडर टाकलेली आहे, थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे वरतून आणि आता खसखससुद्धा टाकून घेणार आहे. हे सर्व मिक्स करून झालं की आता शेवटी गूळ टाकायचं आहे. गूळ जसं आपल्याला लाडू वळायला जमले नाही ना, तर थोडंसं गुळाचं मिश्रण म्हणजे त्याच्यामध्ये टाकून आणखीन गरम करायचं आणि लाडू पटापट वळून घ्यायचे. लाडू हे हलकंसं मिश्रण गरम असेल तेव्हाच वळून घ्यायचे. हो, आणि मनुके आहेत ना मी टाकायलाच विसरलेली, तर वरतून मी थोडेसे मनुके टाकलेले आहेत. आणि आता मिश्रण हलकंसं गरम आहे तर मी पटापट लाडू वळून घेते, नाहीतर मग थंड झालं तर मग मला परत कढईमध्ये टाकून ते थोडंसं गरम करून मग लाडू वळावे लागतील. तर ह्या गुळाच्या पावडरमुळे जरा मला लाडू वळायला डिफिकल्टी होत होती, पण ठीक आहे, वळले गेले व्यवस्थित असे. चुरा असो काय लाडू आबडधोबड थोडे येत होते, पण ठीक आहे. हा बघा शेप असा आलेला आहे. तर इथे माझे एवढे लाडू झालेले आहेत, म्हणजे हे 8-10 दिवस तरी जातील. आणि डिंकाचे सॉरी ड्रायफ्रूटचे लाडू, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलला टाकलेला आहे, इन्स्टा आणि यूट्यूबला दोघांनाही टाकलेला आहे. तर तो शॉर्ट व्हिडिओ मी इथे रिपीट केलेला आहे, कारण की ह्याचं तर मी तिथे तर एक्सप्लेन केलेलंच आहे. आणि एकदम इझी आहेत हे लाडू. फक्त मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले नाही ड्रायफ्रूट, हे कट करून घेतलेत सुरीने त्याच्यामुळे, आणि तुपामध्ये भाजून घेतलेत त्याच्यामुळे ना हे क्रंची लागतात आणि टेस्टलासुद्धा खूप खूप छान लागतात. स्वर तर हे आवडीने खातो, म्हणजे मला असं वाटतं हे 4-5 दिवसामध्ये संपूनच टाकेल. असे तर ड्रायफ्रूट्स खाल्ले जात नाही, पण हे अशा प्रकारे लाडू बनवल्यानंतर खूप आवडीने खातो. तर इथे मी आज टार्गेट ठेवलेला की 3 तरी प्रकारचे लाडू बनवेल, पण मेथीच्या लाडूला मला वेळ नाही भेटला, कारण की ह्या 2 लाडूंमध्ये आणि डिंकाचे लाडू मी तुम्हाला म्हणालेच हे गुळाने जरा प्रॉब्लेम केला, त्याच्यामुळे मग मेथीच्या लाडू न बनवता मी इथे मखाणा बनवलेले आहे. मसालावाला मखाणा आहे, चटरपटर खाण्यासाठी स्वरला लागतंच ना, मग मी बनवून ठेवलं थोडंसंच. तर जेवणामध्ये मी आज बाजरीची भाकरी बनवले, कारण की ते सांगतेच तुम्हाला. सकाळची कारल्याची भाजी होती ती नाही राहिली, संपली, त्याच्यामुळे मग मी वांग्याचं भरीत बनवलं, असंच भाजून बनवतात ना तसंच. तर खीर आहे सकाळची आणि डाळसुद्धा सकाळची आहे, तर हे तर काम माझं वाचलेलंच आहे. रात्रीचं जेवण करून मग ही सगळी भांडी कुंडी आवरून, दुपारची ती वेगळीच आणि ही सगळी जेवणाची लाडूची वगैरे जे पण आहे ते किचन ओटा आवरल्यानंतरच कुठे ते मनाला शांती मिळते. तर ही भांडी कुंडी झालेली आहेत आता माझी.
आजचा संडे हा माझा सकाळपासून ते रात्रीपर्यंत व्यस्त व्यस्त कामांमध्ये गेलेला आहे, कारण की आज मी कुठेही बाहेर म्हणजे कोणतीही छोटी मोठी कामं असतात किंवा असेच राऊंड मारायला वगैरे जाते, तसं मी काहीही केलेलं नाही आज. आणि एक मोठं काम म्हणजे माझं एकदम हलकं काम करून टाकतं, म्हणजे माझं ताप जो आठवड्याचा ताप आहे, भार आहे, तो कमी होऊन जातो. म्हणजेच कपडे सेट करून ठेवणं, आठवड्याचे कोणते लागणार आहेत ते, आणि पूर्ण कपाट आवरून ठेवणं, ह्यालाच मला बराच वेळ लागतो. आणि जरी हे आवरलं ना तर 3-4 दिवसांनी परत तसंच होऊन जातं. काय माहीत नाही सर्वांच्याच बाबतीत आहे की माझ्याच बाबतीत आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. चला, मला झोपसुद्धा आलेली आहे. आपण भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.